पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
चिपळूणमध्ये धक्कादायक घटना घडली असून एका नवविवाहित दाम्पत्याने वशिष्ठी नदीत उडी मारून एकाच वेळी आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून काही महिन्यापूर्वीच या दाम्पत्याचं लग्न झालं होतं. निलेश रामदास अहिरे आणि अश्विनी अशी या दोघांची नावे आहेत. या दोघांनी वशिष्ठी नदीत एकत्रितच उडी मारली. गांधेश्वर मंदिराजवळ ही घटना घडली असून तरुणीचा पाण्यात बुडतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरात खळबळ उडाली होती. चिपळूणमध्ये निलेशची मोबाईल शॉपी आहे. मागील आठ वर्ष तो चिपळूणमध्येच वास्तव्यास आहे. तो मूळचा धुळे येथील असून पागेवार भाडेपट्टीवर तो राहतो. काही महिन्यापूर्वीच अश्विनीसोबत त्याचं लग्न झालं होतं. बुधवारी सकाळी ते दोघेही मोटरसायकल घेऊन चिपळूणमधील गांधारेश्वर पुलाजवळ आले. त्या त्या ठिकाणी दोघांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. त्यानंतर पुन्हा ते दोघे मोटरसायकल घेऊन पुढे निघून गेले. काही वेळाने ते पुन्हा पुलावर आले. अश्विनी आणि निलेशने एकाच वेळी पुलावरून नदीपात्रात उडी मारल्याची माहिती समोर येत आहे. या दोघांनी असे टोकाचे पाऊल का उचलले याचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही. एन डी आर एफ पथकाकडून या दोघांचा शोध घेण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.